मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन हा रूममध्ये असतो आणि म्हणतो की रूम अगदी चकाचक मी करून ठेवली आहे, आता कधीही मिसेस sayali येतील. त्याचवेळी आता sayali तेथे येते आणि अख्ख्या रूमभर पाहते तर अर्जुनने अगदी रूम चकाचक करून ठेवलेली असते, म्हणून ती विचारते आज तुमचा लॅपटॉप कुठे आहे? जेव्हा मी रूममध्ये येते तेव्हा तुम्ही लॅपटॉप घेऊन बसलेले असता, आज चक्क आवरावर केली आहे. मग आता अर्जुन म्हणतो व्हेरी फनी असं म्हणून तो तिला सांगतो की आज मी खूप खुश आहे. त्यावेळी sayali हसते आणि विचारते का बरं? आता अर्जुन म्हणतो माझा आनंद माझ्या घरच्यांमध्ये आहे आणि आज फक्त तुमच्यामुळे आपल्या सर्व घरचे किती खुश आहेत. तेव्हा sayali म्हणते माझ्यामुळे नाही, pratima आत्या परत आल्या आहेत ना म्हणून घरातील सर्वजण खुश आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो pratima आत्याला परत आणलं कोणी तर तुम्ही, असं म्हणून तो प्रत्यक्षपणे sayaliचं कौतुक करतो. तिकडे प्रिया ही खूपच रागात रूममध्ये येते आणि दार बंद करून घेते. लगेच ती नागराजला कॉल करते. त्यावेळी नागराज कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो सगळं काही ओके आहे ना? मग आता ती खूपच रागात म्हणते काहीच ओके नाही आहे इथे, कारण या सुभेदारांचं एकदम मस्त चाललंय परंतु आपल्यासाठी एकामागून एक भूकंपच येतोय. तेव्हा काय झालं असं नागराज विचारतो. तेव्हा एक मायलेक म्हणजेच किल्लेदार आणि ती sayali दोघेही गाणं काय गातायत, एकमेकांना मिठ्या काय मारतायत, परंतु मी त्या pratimala बजावून आले होते अंताक्षरीच्या प्रोग्राममध्ये अजिबात बाहेर यायचं नाही म्हणून. त्या sayaliचं आणि किल्लेदाराचं गाणं ऐकल्यानंतर ती लगेच बाहेर आली. हे ऐकताच नागराजला राग येतो. तेव्हा तो म्हणतो की या pratimane ना पार डोकं खाल्ले, डोक्यात जायला लागली अक्षरशः, काहीही आठवत नाहीये तरी ती दादा आणि त्याचबरोबर त्या sayaliपासून दूर का जात नाही ना तेच मला कळत नाही. तेव्हा आता फॅमिली बॉन्ड वगैरे ते काही नातं आहे ना त्यांचं, तेच चालू असतं. त्या pratima आणि sayaliचं नातं एकमेकांना माहीत नाही तरीही सतत एकमेकींना चिकटून असतात असं म्हणून ती रागातच मागे वळून पाहते तर समोर आता रविराज आलेला असतो. त्यामुळे तिला प्रचंड धक्का बसतो. तिला असं वाटतं की सगळं काही रविराजने ऐकलंय. इकडे अर्जुन sayaliचं कौतुक करत म्हणतो तुम्ही pratima आत्याला एवढं प्रेमाने वागवता, आपलंसं करता, त्यामुळे pratima आत्यासुद्धा एक एक स्टेप आमच्याजवळ येत चालली आहे. तेव्हा sayali म्हणते आज त्या गाणं ऐकून बाहेर आल्या हेच आपल्यासाठी खूप आहे आणि एक पाऊल आपण पुढे आहोतच. मग आता अर्जुन म्हणतो हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय मिसेस sayali, आणि मला असं वाटतं तुमच्या दोघींमध्ये काहीतरी नातं आहे, म्हणजे वेगळंच काहीतरी तुमच्या दोघींचं नातं आहे, आई आणि मुलीचं असतं ना सेम तसंच. त्यावेळी sayali अगदी इमोशनल होते आणि म्हणते मला तर आई मुलीचं नातं काय असतं ना ते सुद्धा माहीत नाही आहे सर, कारण मला तर माझ्या आईचा स्पर्श देखील आठवत नाही, परंतु जेव्हा pratima आत्या माझ्याकडे बघतात ना तेव्हा मला असं वाटतं की माझी आई सेम pratima आत्यांसारखी.
Pratima आत्यांचा स्पर्श मला झाला ना, असं मला वाटतं की माझ्या आईचा स्पर्शसुद्धा सेम असाच असेल. अहो प्रिया पहा ना किती भाग्यवान आहे, कारण आश्रमामध्ये आम्ही दोघीही वाढलो, पण तिला तिच्या आईचं प्रेम मिळाले, सुख मिळाले. मला असं वाटतं माझ्या आईने एकदाच मला भेटावं आणि अगदी जवळ घ्यावं. मला माझ्या आईच्या स्पर्शाची जाणीव होईल का? मला माझ्या आईचं प्रेम मिळेल का? असं म्हणून आता ती खूपच रडू लागते. त्यावेळी तिच्या डोळ्यातील ते पाणी पाहून अर्जुनलाही रडू आवरत नाही. तेव्हा तो तिच्या डोळ्यातील लगेच अश्रू पुसतो. मग आता sayali त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुन म्हणतो, सॉरी, तुम्ही रडत होतात ना, म्हणून जरा मला वाईट वाटलं. आता अर्जुन मनातल्या मनात ठरवतो की मिसेस sayaliंना आईबाबांचं प्रेम मिळालं नाही, परंतु ती कमी मीच भरून काढणार. मी नवरा म्हणून कधीच कमी पडणार नाही, तुम्ही माझं प्रेम ॲक्सेप्ट करणार ना, असं म्हणून तो sayaliकडे पाहत असतो. दुसरीकडे नागराज विचारतो, पुढे काय झालं ते सांग मग. त्यावेळी आता प्रिया मागे पाहते, रविराज तिथे आलेला असतो म्हणून ती खूपच घाबरते. मग आता नागराजला ती काहीही पुढे सांगत नाही, तेव्हा तो फक्त हॅलो हॅलो करत असतो. त्यावेळी आता ती पटकन फोन कट करते. मग आता तो म्हणतो, बापरे, हिने फोन का कट केला असेल? रविराजने आता काहीही बोलणं ऐकलेलं नसतं. मग आता तो विचारतो, काय मैत्रिणीचा कॉल आला होता का, मैत्रिणीबरोबर बोलत होती का? तेव्हा ती फक्त हो असं म्हणते. त्यावेळी नागराज पुन्हा कॉल करतो. रविराजला वाटतं की मैत्रिणीचाच कॉल आला आहे, म्हणून तो म्हणतो, आपण नंतर बोलूया विषयावर, मी जातो आता. ती म्हणते, नाही बाबा, तुम्ही बसा इथे, आपण नंतर नाही, आत्ताच बोलूयात. त्यावेळी आता रविराज म्हणतो, कसं आहे ना बाळा, जशी माझी बायको माझ्यापासून दुरावली आहे ना, तशी तुझी आईसुद्धा तुझ्यापासून दुरावली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा, पण ज्याचा जितका त्रास मला होतो तेवढा तुम्हालाही होतोय ना. तेव्हा आमचं ना दोघांचं नातं खूप घट्ट होतं गं, परंतु आज जेव्हा मी तिच्या आवडीचं गाणं म्हटलं ना, तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी होतं, परंतु तिच्या डोळ्यात माझ्याविषयीची आपुलकी, आस्था अजिबात नव्हती. मग आता रागातच प्रिया म्हणते, त्या sayaliचा आईशी काहीही संबंध नसताना sayaliलाच आईने जाऊन मिठी मारली. तेव्हा तिच्या डोळ्यातील तो कोरडेपणा मी नाही सहन करू शकत. माझं जाऊ दे गं, पण ती तुलाही ओळखत नाही ना, याचं मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा ती आता रविराजचा हात हातात घेते आणि म्हणते, बाबा आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत ना, मग तुमच्याबद्दलचं प्रेम आणि माझ्याबद्दलची माया हे सगळं काही आईला लवकरात लवकर आठवेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा तुझ्यासारखी समजूतदार मुलगी असल्यावर मला कसलं टेन्शन आहे, असं म्हणून रविराज आता तिला मिठीत घेतो. मग आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की मी तुझी मुलगी आहे, आज विचार तुझ्या मनात आला होता, तू संशय घेत होता, परंतु आता मी तुला कसं गुंडाळलं एकाच शब्दामध्ये, तसंही तुझ्या त्या अर्ध्या मेंदूच्या बायकोला कसं गुंडाळते ना तेही बघ जरा, तिला काहीही आठवणार नाही, ही जबाबदारी फक्त माझी आहे, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते. दुसऱ्या दिवशी सर्वजण नाश्ता करत असतात. त्याचवेळी आता अश्विन म्हणतो, डॅड काल किती मजा आली ना, कसली धमाल केली आपण.
असं म्हणून तो आता प्रतापला म्हणतो, डॅड तुम्ही अजूनही फिल्मी स्टाईलने एकदम तसंच गाता हां. त्यावेळी कल्पना म्हणते, पण आता ते काही हिरो नाही राहिले. तेव्हा प्रताप म्हणतो, कोण म्हटलं गं कल्पना तुला मी हिरो नाही राहिलो? अगं मी नुसता हिरो नाही आहे, रोमॅन्टिक हिरो आहे. तेव्हा क्या बात है डॅड असं म्हणून आता तो सर्वांना हसवतो. मग आता सगळेजण प्रतापकडे पाहून हसत असतात. त्यावेळी आता तुम्ही नवीन गाणी गायला असतात तर खूप छान झालं असतं, आपणच विनर झालो असतो असं अश्विन प्रतापला म्हणतो. प्रताप म्हणतो जाऊ देत पुढच्या वेळेला. पण आता अर्जुन म्हणतो इथे अश्विन हारजीत अजिबात इम्पॉर्टंट नव्हती, pratima त्या स्वतःहून बाहेर आली ना हेच आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. Purnaai म्हणतात हो ना, शेवटी sayaliच्या प्रयत्नांना यश हे आलंच. आता रविराज एकदम शांत शांत असतो म्हणून प्रिया विचारते, बाबा तुम्ही ओके आहात ना, कारण मघापासून अगदी शांत शांत आहात ना म्हणून विचारतीये. मग आता रविराज म्हणतो हो बाळा मी शांत आहे. तेवढ्यातच pratima दरवाजाजवळ येते आणि सगळ्यांकडे पाहत असते. मग आता कल्पना म्हणते, sayali अगं pratimala चहा नेऊन दे. मग sayali म्हणते हो देते नेऊन. दुसरीकडे महिपत आता नागराजला विचारतो, हे काय अंताक्षरीचं खूळ आहे? मग आता अंताक्षरी म्हणजे जुनी गाणी गाऊन, pratimachya आवडीची गाणी गाऊन तिला सगळं काही आठवण्याचा प्रयत्न करणं, हेच आता सुभेदारांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि ती sayali आहे ना, ती खूप हुशार आहे, ती हे काम नक्कीच करू शकते असं मला वाटतं. वहिनीची मेमरी परत आणण्याचा घरातील सर्वांचा मोठा प्रयत्न सुरू आहे आणि एकदा का माझ्या वहिनीची पुन्हा मेमरी आली ना, मग ती काय काय करेल ना आणि काय काय बोलेल ना हे सांगतासुद्धा येत नाही. त्यावेळी महिपत म्हणतो की तुमची वहिनी नागराज शेठ जर पोपटासारखी बोलायला लागली तर तुम्हाला खूप महागात पडेल. त्यावेळी आता नागराज म्हणतो, मला महागात पडेल? मला कसं रे महिपत? अरे चेहरा तर तिने तुझा पाहिलाय महिपत, जे काळे धंदे करतो, अजून दुसऱ्या काही ज्या गोष्टी करतो त्या अजिबात pratima वहिनीला काही माहीत नाही येत. तेव्हा आता नागराजची कॉलर व्यवस्थित करत महिपत म्हणतो, नागराज शेठ, अहो नागराज शेठ, तुम्हाला तर माहीत असेल माझ्याकडे जर तुमच्या वहिनीने बोट दाखवलं तर मी गप्प बसेल का? अजिबात नाही. अहो मी सोडणार नाहीये कुणाला. मी जर खड्ड्यात पडलो ना तर काठावर बसून तुम्हाला काय फक्त गंमत पाहायला मिळेल असं वाटतं का? मी तुम्हाला सुद्धा त्याच खड्ड्यात पाडणार. आपण दोघेही बरोबर त्या खड्ड्यात पडणार. तुम्ही अजिबात काळजी करायची नाही असं म्हणून आता महिपत हा नागराजला म्हणतो की आपण दोघेही बरोबरच खड्ड्यात पडणार. तेव्हा नागराज हा प्रचंड घाबरतो. तेव्हा नागराज म्हणतो, आपण दोघेही एकाच फांदीवर लटकलो आहे रे महिपत.
आपण दोघेही एकाच फांदीवर बसलो तर ती लगेच फांदी तुटून पण जाईल. हे असं आपापसात भांडण करून काहीही फायदा नाही. तेव्हा महिपत म्हणतो, असा कसा सत्यानाश होईल, मी जो उपाय सांगितला आहे तो करायचा आणि मोकळं व्हायचं, म्हणजे आपण या प्रकरणातून आपसुकेच निसटू. त्यावेळी नागराज म्हणतो, तू सांगितलेला उपाय हा खूप अवघड आहे. पुढे आता महिपत म्हणतो, वीस वर्षांपूर्वी जे सक्सेस झालं नाही ते आता सक्सेस करून दाखवण्याची वेळ आली आहे. म्हणजेच वीस वर्षापूर्वी मी तिला मारण्याचा प्रयत्न केला होता, ते माझे प्रयत्न फसले, परंतु आता तिचा मुर्दा पाडायचा आणि मी तो पाडणार, या हातांनी पाडणार, असं म्हणून महिपत हा खूपच चिडतो. त्यानंतर इकडे sayali आता pratima ला चहा घेऊन चाललेली असते. समोर आता तिला pratima दिसते. त्यावेळी आता ती pratima कडे पाहतच राहते. मग आता ती म्हणते, pratima आत्या, अहो तुम्ही तिथेच थांबायचं ना, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येत होते तिकडे रूममध्ये, चला रूममध्ये मग. तेव्हा pratima आता म्हणते की नाही, मला सगळ्यांबरोबर बसून इथे चहा प्यायचा आहे. मग आता घरातील सर्वांना खूपच आनंद होतो, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो आनंद झळकत असतो. मग आता pratima कुणालाही न घाबरता अगदी बिनधास्तपणे घरात वावरत असते आणि त्याचबरोबर आता अर्जुन मुद्दामच रविराज शेजारच्या खुर्चीवरून उठतो आणि उभा राहतो आणि pratima ला तेथे बसायला सांगतो. पण आता pratima तेथे बसत नाही, ती Purnaai शेजारी बसते. तेव्हा Purnaai आता खूपच कौतुकाने pratima कडे पाहत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात. तेव्हा sayali विचारते, आता तुम्ही कम्फर्टेबल आहात ना? मग आता pratima हो असं म्हणते. तर घरातील सर्वजण खुश असतात, तर प्रियाचा मात्र जळफळाट झालेला असतो, कारण pratima एवढी बिनधास्तपणे कशी सर्वांबरोबर चहा प्यायला आली हा प्रश्न तिला पडलेला असतो आणि मग तिच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. pratima आता sayaliकडे आणि घरातील सर्वांकडे पाहत चहा पित असते. ती घरातील प्रत्येकाला अगदी निरखून निरखून पाहत असते. घरातील सर्वजण तिच्याकडे पाहत असतात, परंतु जेव्हा तिची नजर त्यांच्याकडे जाते तेव्हा ते आपसुकेच आपली नजर चोरत असतात आणि गालातल्या गालात पुन्हा हसू लागतात. तर pratima लाही हसू येत असतं, पण ती sayaliकडे पाहून खूप हसत असते. कल्पनाला देखील आनंद होतो. Purna आजींचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. रविराज हा खूप प्रेमाने pratima कडे पाहत असतो. आता रविराजच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. थोडं का होईना आता sayaliमुळे pratima मध्ये खूप सुधारणा व्हायला लागली आहे. या आशेने तो sayaliकडे पाहतो आणि तिच्याबरोबर देखील हसतो. अर्जुन देखील सारखा सारखा pratima कडे पाहत असतो आणि pratima ने त्याच्याकडे पाहिल्यानंतर तो आपोआप आपली नजर दुसरीकडे करतो. पूर्ण आजी त्याचबरोबर प्रताप, कल्पनाचीही तीच अवस्था झालेली असते. जेव्हा pratima त्यांच्याकडे पाहिल तेव्हा ते नजर चोरत असतात, जेणेकरून तिला कम्फर्टेबल वाटावं यासाठी. मग आता sayaliचा थोडा का होईना प्रयत्न सक्सेस झालेला असतो. काही वेळानंतर pratimaचा चहा पिऊन होतो तेव्हा sayali म्हणते, द्या तो कप माझ्याकडे. मग आता pratima म्हणते नको असं म्हणून ती स्वतः कप किचनमध्ये घेऊन जाते. मग तर घरातील सर्वांना अजूनच आनंद होतो. ती आता सगळ्यांकडे पाहतच कप आपल्या स्वच्छ धुवून ठेवते आणि sayaliला विचारून लगेच रूममध्ये देखील जायला निघते. sayali म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही रूममध्ये बसा. त्यावेळी आता pratima रविराजच्या शेजारून जाते, हा तो अगदी तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता pratima सगळ्यांकडे पाहतच तेथून जाते. आता pratima तेथून गेल्यानंतर Purnaai लगेच sayaliचा हात हातात घेतात आणि म्हणतात, थोडी का होईना भीती आता pratimaची गेली आहे. रोजचा दिवस ना नव्याने खूप छान असा उजाडतोय. म्हणजे pratimaची भीती गेली, ती आपल्याबरोबर बसली अगदी छान प्रकारे मनमोकळेपणाने. मग आता प्रताप म्हणतो, हो ना, मलाही खूप आनंद झाला, कारण pratimaची हीच भीती जर गेली ना तर खरंच खूप छान होईल आणि pratimaमध्ये लवकरात लवकर सुधारणासुद्धा होईल. sayaliमुळे pratimaमध्ये खरंच खूप मोठी सुधारणा झाली हे पाहून घरातील सगळेजण अगदी कौतुकाने तिच्याकडे पाहत असतात. मग आता sayali देखील खुश असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण आता रक्षाबंधनाचा सण सेलिब्रेट करत असतात. त्याचवेळी आता प्रतापला रडू येतं. तो म्हणतो, घरात बहीण आहे परंतु हे नातंही तिला आठवत नाहीये. मग आता त्यांना आठवत नसलं तरीही आपल्याला आठवतंय ना, असं म्हणून ती pratimaला अगदी छान अशी साडी नेसवून बाहेर घेऊन येते. तर pratima आता कुणालाही न घाबरता प्रतापला राखी बांधते. त्याचवेळी घरातील सर्वजण खूपच खुश होतात. sayaliने खरंच खूप मोठी कमाल केलेली असते आणि तिच्यामुळे आज प्रतापच्या हातात राखी असते. म्हणूनच आता Purnaaiंच्या चेहऱ्यावरील आनंद हा ओसांडून वाहतो. घरातील नात्यांचं रक्षण खरं तर तू केलं आहे sayali, असं म्हणून Purnaai आता sayaliला राखी बांधतात. तर sayali Purnaaiंना मिठी मारते. मित्रांनो, अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.